हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण आपल्या चॅनलला सपोर्ट करताय, अगदी मला असं वाटतं की जसं सबस्क्रायबर बेस आपला इतका छान होत आलेला आहे, अक्षरशः 10,000 सबस्क्रायबर्स आता आपले कंप्लीट होत आलेले आहेत. आणि वॉच आवर्स म्हणाल तर अर्धा वॉच टाईम तर पूर्ण झालेला आहेत. आता अजून अर्धा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, म्हणजेच 4000 घंटे पूर्ण करावे लागतात. त्यापैकी 2000 घंटे तर पूर्ण होत आलेले आहेत, म्हणजे झालेलेच आहेत. अजून 2000 घंटे मला पूर्ण करायचे आहेत. तर बरेचदा चॅनल पुढे नेण्यासाठी आपण शॉर्ट्स व्हिडिओचा उपयोग करतो किंवा चॅनल ओपन करतो, व्हिडिओज टाकतो आणि बऱ्यापैकी आपले सबस्क्रायबर्स पण गेन होतात. पण जेव्हा आपल्याला वॉच आवर्स पूर्ण करण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते वॉच आवर्स पूर्ण करणं इतकंही आपल्याला सोपं जात नाही, असं बरेचदा होतं. आणि मग आपण होतो परेशान, मग ही इन्फॉर्मेशन बघ, ते इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघ, असं आपलं चालू असतं. जेव्हाही आपल्याला थोडासा वेळ मिळाला की आपण स्वतःचे व्हिडिओज क्रिएट करण्यापेक्षा आपण ट्रिक्स बघत असतो, की आपल्याला असं वाटत असतं की पटकन आपलं चॅनल मॉनिटाईज व्हावं, पटकन व्हावं, ह्यासाठी आपण ट्रिक्स अँड टिप्स सारख्या बघण्याकडे आपलं जास्त लक्ष असतं. तर बरेचदा आपण इतके म्हणजे हे होऊन जातो, परेशान होतो. अक्षरशः मी असं म्हणत नाही की तुम्हीच परेशान होत असाल, मीही परेशान होऊन जात असते. कधी कधी असं वाटतं की आपण प्रयत्न करतोय आणि सबस्क्रायबर्स तर वाढतायत, पण वॉच आवर्सचं काय, 365 दिवसामध्ये जर माझे जे 4000 घंटे आहेत ते पूर्ण नाही झाले तर पुढच्या 365 दिवसामध्ये पुन्हा आपल्याला प्रयत्न करावे लागतील, पुन्हा मला प्रयत्न करावे लागतील घंटे पूर्ण करण्यासाठी. आणि असं वाटत असतं सारखं प्रत्येक वेळेस. कधी कधी काय होतं, आपण प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नातून आपल्याला काहीच आउटपुट मिळत नाही आहे किंवा रिझल्ट मिळत नाहीत, असं जेव्हा आपल्याला लक्षात येतं तेव्हा आपण डिमोटिवेट होत असतो. अक्षरशः मीही डिमोटिवेट होते, मलाही असं स्वतःचा आत्मविश्वास खचून गेल्यासारखा वाटतो. पण मी ना थोडा वेळ शांत विचार करते आणि म्हणते की चला, प्रयत्न करायला काय हरकत आहे, थोडा प्रयत्न अजून करूया, थोडा प्रयत्न अजून करूया. कदाचित एक कधी कधी काय होतं ना, आपण एकदम यशाच्या जवळ पोहोचलेलो असतो आणि तेव्हा आपण आपला आत्मविश्वास आपण खचून बसत असतो. म्हणजेच म्हणायचं हे आहे की यशाच्या अगदी जवळ आपण पोहोचतो आणि आपले प्रयत्न आपण थांबवतो, असंही होतं कधी कधी. त्यामुळे मध्येच आपल्याला प्रयत्न आपले थांबवायचे नाही आहेत. एकतर आपण जे ध्येय निवडलेलं आहे त्या ध्येयावर आपला विश्वास असला पाहिजे, स्वतःवरही असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रयत्न करताना आपल्याला थांबायला नको, सातत्याने प्रयत्न करत राहावे लागतात. यूट्यूब हे तर असं क्षेत्र आहे की इथे तुमचे प्रयत्न थांबले की तुमचं चॅनलही अगदी थांबून जातं. आणि हे अनुभवाचे बोल आहेत, कारण की माझं स्वतःचं एक दुसरं चॅनल आहे दीपिका काळगोंडे म्हणून. त्या चॅनलवरती माझं वर्क थांबलेलं आहे, तर तिथे माझे सबस्क्रायबर्स पण वाढत नाही आहेत आणि वॉच आवर्स नाही, व्ह्यूज नाही, काहीच नाही, म्हणजे अगदी थांबलेलं आहे ते माझं चॅनल. म्हणजे की तिथे मी वर्क करत नाही तर ते चॅनल अगदी थांबलेलं आहे. आणि हे माझं चॅनल मी त्या चॅनल नंतर ओपन केलेलं, त्या चॅनलवरती माझे 500-600 सबस्क्रायबर जेव्हा झाले होते त्यानंतर मी हे चॅनल स्टार्ट केलेलं शून्यापासून. पण माझं हे चॅनल 10,000 सबस्क्रायबरपर्यंत येऊन पोहोचलं आहे आणि ते चॅनल अगदी 600 सबस्क्रायबर्सवरच थांबून आहे. म्हणजेच जिथं तुम्ही सातत्य द्याल ती गोष्ट पुढे जाणार आहे आणि जिथं तुम्ही तुमचे प्रयत्न थांबवाल, सातत्य देणं थांबवाल, ती गोष्ट तिथेच थांबून राहणार आहे. परिणाम हाच होईल की अपयश आपल्या पदरी पडत असतं. त्यामुळे प्रयत्न सोडायचे नाही. स्वतःला नेहमी सांगत राहायचं की चला मी करू शकते, मी करणार आहे आणि मी मला जमेल तसे प्रयत्न करत राहणार आहे. हां, थोडासा मला वेळ जास्त लागेल, हां त्या त्या यूट्यूबरला लवकर यश मिळालेलं आहे, मला थोडासा वेळ लागेल, ठीक आहे, काही हरकत. इथं आपल्याला ना कम्पेअर करायचं नाही एकमेकाशी. ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार, ज्याच्या त्याच्या प्रयत्नानुसार त्याला त्याचं फळ मिळत असतं. आपल्या प्रयत्नानुसार आपल्यालाही मिळणार आहे असा विचार करायचा आणि प्रयत्न चालू ठेवायचे. दुसरी एक गोष्ट, आपलं ना एक असं असतं की आपले नातेवाईक वगैरे सगळे आपले व्हिडिओज बघत असतात, त्यामुळे आपल्याला असं वाटत असतं की हां ही गोष्ट बोलायला नको, ते दाखवायला नको किंवा त्या तशा पद्धतीने आपला व्हिडिओज क्रिएट नको व्हायला, अक्षरशः अगदी चांगल्या प्रकारे आपण व्हिडिओज क्रिएट करायचे असं एक आपलं हे असतं. आणि हे विचार करू करू आपण व्हिडिओज क्रिएट करायचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं की तुम्ही ना तुम्हाला जमतील तसं व्हिडिओ क्रिएट करा. काही नाही, तुम्ही असं जर भरपूर विचार करून व्हिडिओज क्रिएट करायला बसलात ना तर कधीच तुमच्याच्यानं एक परफेक्ट असा व्हिडिओ तयारच होणार नाही. त्यामुळे जसं जमेल तसं व्हिडिओ क्रिएट करा. स्टार्टिंगला तुम्ही 2 मिनिटाचा 3 मिनिटाचा व्लॉग बनवायचा स्टार्ट करा. एकदा का तुमची कॅमेऱ्याची भीती नाहीशी झाली ना की तुम्हाला अगदी सोपे जायला लागतील त्या गोष्टी, सोप्या वाटतील त्या गोष्टी. अगदीच माझं म्हणाल तर मी व्लॉगिंग करू शकते, पण मुलांचं कसं असतं, कधी काय कधी काय असं असतं मुलांचं, त्यामुळे शक्यतो मी जास्त मुलांना वगैरे घेत नाही व्हिडिओजमध्ये, असं असतं माझं. आणि सध्या तरी आपलं चॅनल एकदम एवढं म्हणजे हे झालेलं नाही आहे, मॉनिटाईज झालेलं नाही आहे. त्यानंतर आपण बघूयाच की कशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे, व्लॉगिंग वगैरे करायचे आहे. आणि मी ट्राय करते. माझं असं आहे की माझे नातेवाईक जरी बघत असले तरीही मला जसे जमतील तसे मी प्रयत्न करत असतील. आणि कसं नावं ठेवणारे असतात ना, ते तुम्ही कितीही चांगल्या पद्धतीने व्हिडिओ क्रिएट केला तरी नावं ठेवणारे ठेवतच असतात. आणि कौतुक करणारे किंवा आपल्याला जे सपोर्ट करणारे असतात ना, ते आपलं चुकलं तर ना आपल्याला सजेस्ट करत असतात की ताई हां नाही तुम्ही या पद्धतीने व्हिडिओ क्रिएट करा किंवा त्या पद्धतीने, असं आपल्याला सांगणारे असतात. जे आपले हितचिंतक असतात ते आपलं चुकलं जरी ना तरी ते आपल्याला सांगतील की नाही हां अशा प्रकारे तुम्ही करू शकतात, तशा प्रकारे करू शकतात. पण जे आपले शत्रू असतात म्हणला की ज्यांना आपलं बरं बघवत नाही ते मात्र ना तुम्ही कितीही चांगलं करा त्याला नावं ठेवतील. त्यामुळे ना कोणाचाही विचार करून व्हिडिओज क्रिएट करताना नाही करायचा. हा आपला विचार करा, स्वतःचा विचार करा, स्वतःच्या घरातल्या जो तुमचा फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचा विचार करू शकता तुम्ही, अगदी जवळचे जे आहेत तुमचे ते. त्याच पद्धतीने आपल्या ज्या काही मर्यादा आहेत, आपलं घर ज्या पद्धतीनं आहे किंवा आपले ज्या पद्धतीचे विचार आहेत, ज्या पद्धतीचे आपले संस्कार आहेत, अगदी आपल्या त्यामध्ये राहून आपल्याला आपले व्हिडिओज क्रिएट करायचे आहेत. छान असे व्हिडिओज तुम्ही क्रिएट करू शकता. असं काही नाही की एखाद्याने त्या पद्धतीने केले तुम्ही त्याच पद्धतीने व्हिडिओज क्रिएट करा, असं काही नाही आहे. जसं तुम्हाला जमतंय त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओज क्रिएट करा असं मला वाटतं. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो ह्या संबंधी होता. स्टार्टिंगला मला सांगायचं राहूनच गेलं की कशा संबंधी बोलायचं होतं मला आणि दुसरंच मी बोलत बसले. तर व्हिडिओ ह्या संबंधी होता की बरेचदा आपण ना खूप असं विचार करतो, आपल्याला असं वाटतं की माझ्याच्याने होईल की नाही, होईल की नाही, ह्या विचारामध्ये ना आपण जे आपल्याला करायचं आहे तीच गोष्ट करत नाही, असंही होतं कधी कधी, एकदम आपण डिमोटिवेट होऊन जात असतो. तर जर तुम्हाला यूट्यूबवरती सक्सेस व्हायचं आहे आणि जर तुमचे सबस्क्रायबर बेस छान प्रकारे तयार झालेला आहेत, 1000 सबस्क्रायबर झाले असतील, 2000 सबस्क्रायबर झाले असतील, तर तुम्ही ट्राय करा, प्रयत्न करा की तुमचे घंटे लवकर पूर्ण होतील. 4000 घंटे जो टार्गेट आहे ना तो लवकर पूर्ण होईल. व्ह्यूज तर शक्यतो पूर्ण होत नाहीत, कारण की 90 दिवसामध्ये आपल्याला 10 मिलियन व्ह्यूज कंप्लीट करावे लागतात, तेव्हा कुठं फुल मॉनिटाईज होतं आपलं चॅनल. त्यामुळे व्ह्यूज कंप्लीट होणं थोडं अवघड जातं, कारण की आपण नवीन असतो, आपला चेहरा ओळखीचा नसतो किंवा आपले व्हिडिओज अनेक लोकांपर्यंत पोहोचलेले नसतात. त्यामुळे व्ह्यूज आपले म्हणजे आपण शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करतो तो व्हायरल गेला पाहिजे आणि तो एकदम व्हायरल जाईल ह्याची शक्यता थोडी कमी असते. त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओच्याद्वारे मॉनिटाईज होणं थोडं अवघड होऊ शकतं. होऊ शकतं, तुम्हाला होणारच नाही असं मी म्हणत नाही आहे. शॉर्ट्स व्हिडिओद्वारेही तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, पण सातत्य तुम्हाला सारखं द्यावं लागेल आणि काही गॅरंटी नाही आहे. पण मात्र जेव्हा तुम्ही लाईव्ह stream आणि लाँग व्हिडिओज टाकत असतात तेव्हा कुठेतरी ना एक खात्री असते की तुमचे घंटे पूर्ण होतात, हळूहळू का असेना होतात. 365 दिवसामध्ये आपले किती घंटे आपण पूर्ण करू शकतो याचा एक अंदाजा तुम्हाला येत असतो. जरी एका वर्षामध्ये तुमचं वॉच आवर्स कंप्लीट नाही झालं तरी पुढच्या वर्षी अजून तुम्ही त्याच उत्साहाने काम करून वॉच आवर्स पूर्ण करण्याकडे एक लक्ष केंद्रित करून काम करू शकता. म्हणजे खात्री आहे कुठेतरी. जेव्हा तुम्ही व्हिडिओज आणि लाँग व्हिडिओज आणि लाईव्ह stream याद्वारे तुमचं वॉच आवर्स कंप्लीट करण्याकडे लक्ष केंद्रित करताना तेव्हा एक प्रकारची खात्री निर्माण होते की हां, म्हणजे आपल्याला कळतं, YT स्टुडिओमध्ये सगळी इन्फॉर्मेशन असते, तिथे तुम्हाला कळत असतं की कसे घंटे वाढत आहेत आपले हळूहळू. जसं की मला कळालं, मलाही ही गोष्ट आधी माहीत नव्हती.
आत्ता मला 5-6 महिन्या आधीपासून माहीत झाले की आपण लाँग व्हिडिओज आणि लाईव्ह स्ट्रीम, म्हणजे लाँग व्हिडिओजद्वारे तर वॉच टाईम वाढतो हे माहीत होतं मला, पण लाईव्ह स्ट्रीमद्वारे वाढतो हे माहीत नव्हतं. तर ती गोष्ट मला माहीत झाली तेव्हापासून मी लाईव्ह करणं स्टार्ट झालं. आणि लाईव्हचंही असं आहे की लाईव्हला पण एकदम सगळेजण कनेक्ट होत नाहीत आणि जोपर्यंत व्ह्युअर्स आपल्याशी कनेक्टच होणार नाहीत तिथूनही आपल्याला वॉच आवर्स मिळणार नाही, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करता तेव्हा एक मुद्दा घ्या, एक टॉपिक घ्या आणि त्यावरती तुम्ही बोलू शकता. काहीही असो, तुम्हाला जे काही मत मांडायचं आहे तुमचं ते तुम्ही डायरेक्टली लाईव्ह स्ट्रीम ऑन करायची. हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे लाईव्ह स्ट्रीममध्ये असे म्हणायचं. माझा जो आजचा विषय आहे तो हा हा आहे आणि त्याबद्दल तुम्ही बोलायचं आहे. जो काही तुम्ही 5 मिनिट बोलू शकत असाल तर 5 मिनिट बोलायचं आहे. आणि अगदीच कोणीही तुमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये कनेक्ट नाही झालं तर अगदीच तुमचा मुद्दा मांडायचा. लाईव्ह स्ट्रीम पब्लिकच असते, पब्लिक करायची आहे, अनलिस्टेड ठेवायची नाही आहे. आणि डायरेक्टली तुम्ही लाईव्ह स्ट्रीम बंद करायची. दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने एखादा टॉपिक घेऊन तुम्हाला लाईव्ह स्ट्रीममध्ये वरती बोलायचं आहे. म्हणजे असं नाही, बरेचदा असं होतं की लाईव्ह स्ट्रीमवरती येतच नाही आहे कोणी, कोणी बोलतच नाही आहे, कोणी कनेक्टच होत नाही आहे, मग कसं आपलं चॅनल पुढे जाणार, कशी वॉच टाईम वाढणार? नाही, जरी कोणी त्यावेळेला कनेक्ट नाही झालं तरी नंतर सुद्धा लाईव्ह स्ट्रीम बघल्या जाते, थोडा तरी वॉच टाईम त्यातून मिळत असतो. हेही तितकंच खरं आहे. तर माझं म्हणण्याचा हाच उद्देश आहे की खूप विचार असं करून परेशान होऊन जर तुम्ही काम करायला बसलात तर अजिबात काम होणार नाही. तर थोडंसं शांत राहा. शांत जेव्हा आपण होतो ना तेव्हा आपल्याला मार्ग सुचत असतात. त्यामुळे थोडं शांत राहून विचार करा आणि प्रयत्न करायला मागे हटू नका. जे जमतंय, तुम्हाला जे जमतंय ते तुम्ही कॅमेरासमोर दाखवा असं मला वाटतं. जे काही कलाकौशल्य आहे तुमचं त्या पद्धतीने तुम्ही इथे काम करू शकता. माझं एवढंच म्हणणं आहे की हार मानू नका, प्रयत्न करत राहा, नक्कीच तुमचंही चॅनल पुढे जातं, तुम्हालाही यश मिळेल. मीही प्रयत्न करते, मलाही यश मिळणार आहे. आणि नुसतं ह्याच क्षेत्रावर अवलंबून राहू नका हेही मला म्हणायचं आहे. तुम्हाला दुसरं काही जमत असेल तर तेही गोष्ट तुम्ही नक्कीच करा, अगदीच असं मला वाटतं. म्हणजे आपण यूट्यूबला एक ऑप्शन म्हणून निवडू शकतो, ऑप्शनसारखं आपण इथे वर्क करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही इथेही सक्सेस होण्याचं ट्राय करू शकता, हेही तितकंच खरं आहे. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना आणि नक्कीच प्रयत्न करत राहा. प्रयत्नांना नक्कीच यश मिळत असतं, प्रयत्नांना नक्कीच यश मिळत असतं तेव्हाच जेव्हा तुमच्या प्रयत्नामध्ये सातत्य असतं. धन्यवाद.